हा पॉइंट ऑफ व्ह्यू मला क्लिअर झाला की साऊथ इंडस्ट्रीची डिसिप्लिन म्हणजे काय, तर ही.
महत्वाचं. वा.
मी आत्तापर्यंत 5 सिनेमे लिहिले आणि डिरेक्ट केले, पण मी नाही म्हटलेले 20 सिनेमे आहेत. कारण नाही म्हणण्यात एक ताकद आहे आणि नाही म्हणता आलं पाहिजे. कित्येकदा ते तेलुगू जे आर्टिस्ट होते ना, ते सुद्धा मला म्हणायचे की ये टेक्निक क्या है. आणि मी ना एरवीच्या आईला फायटिंग करताना आपण कसे आहेत, कोण आहेत आपण, हा ज्या आईला तालुका कुठला आहे आमचा, मुळशी, ते दोरी लावून जे उचलायचे, मग मी ना 2-2 पेन किलर खायचो.
होतो ना स्ट्रेस येतो. काय बोलतो.
हा 2-2 पेन किलर खाऊन मी तिथं उभा राहिलो. पण एकच, कोणी म्हटलं नाही पाहिजे ज्या आईला Marathi माणसामुळं साऊथवाल्यांचं नुकसान झालं. Marathi माणूस ऑपरेशन झाला तरी उभं राहिला आणि शॉट दिले.
नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत प्रवीण तरडे. प्रवीण तरडे गेल्या अनेक महिन्यांपासून सतत चर्चेमध्ये असतात वेगवेगळ्या सिनेमाच्या माध्यमातून, पण यावेळचा त्यांचा सिनेमा आहे अहो विक्रमार्का.
नमस्कार.
आणि ऑलरेडी त्या सिनेमाचा ट्रेलर आलेला आहे. मला ट्रेलर खूप आवडला आहे.
वा.
ॲक्शन पॅक्ड सिनेमा दिसतोय, लार्जर दॅन लाईफ सिनेमा दिसतोय. मला ह्याची पूर्ण जाणीव आहे की सिनेमाचं प्रमोशन करून करून तुला निश्चित तेच तेच प्रश्न विचारून उत्तर देऊन कंटाळा आला असेल.
<laughs>
पण मला तुला आता पहिला प्रश्न डिरेक्टर पॉईंट ऑफ व्ह्यू विचारायचा आहे, कारण दिग्दर्शक म्हणून मराठीमध्ये खूप इंटरेस्टिंग काम तू करतो आहेस.
हां,
ठरलेल्या बजेटमध्ये जास्तीत जास्त लार्जर दॅन लाईफ देण्याचा तू प्रयत्न करतो आहेस मराठीमध्ये. आणि हा सिनेमा मला खरंच मोठा वाटतोय, कारण म्हणजे त्याची ठेवण म्हण, त्याची बांधणी म्हण, या सगळ्या अर्थात तो सिनेमा मोठा आहे.
बरं.
दिग्दर्शक पॉईंट ऑफ व्ह्यू हा सिनेमा कसा दिसतोय तुला?
हां, बघ कसं आहे, दिग्दर्शक पॉईंट ऑफ व्ह्यू दोन गोष्टींनी असतो. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे बजेट काय आणि दुसरं तुमच्याकडे गोष्ट काय.
बरोबर,
तुमची गोष्ट आणि तुमचं बजेट, तुमची क्रिएटिव्हिटी आणि तुमचा दृष्टिकोन फायनल करते. आता मी या चित्रपटाकडे पाहताना मी एकतर मुख्य खलनायकाच्या भूमिकेत होतो, परंतु सेटवर मी तो दिग्दर्शक काय करतोय, नक्की साऊथ इंडस्ट्रीची डिसिप्लिन म्हणजे काय, त्याचा मी जास्तीत जास्त अभ्यास केला.
करेक्ट.
प्रत्येक युनिट, त्या युनिटची काम करण्याची पद्धत आणि सगळ्याच गोष्टी. जसं आपण Marathi इंडस्ट्रीमध्ये जर 5 आर्टिस्ट असतील तर ते एकमेकांना भेटतात, आपापल्या व्हॅनिटींमधनं बाहेरून गप्पा मारतात. साऊथ इंडस्ट्रीज अजिबातच तसं नाही आहे.
हो.
म्हणजे मी अमुक एक कॅरेक्टर करतोय आणि कोणीतरी अजून एक करतोय आणि कोणीतरी अजून एक करतोय आणि ते आपापल्या व्हॅनिटीत आहेत, तर ते फक्त सेटवर भेटतात, एरवी ते भेटत नाही.
अच्छा.
तर डिरेक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूनी, डिरेक्टर पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला असं वाटलं की अरेच्या, हे आपल्याला झेपल का? कारण आपण नटाचा सीन झाल्यानंतर सुद्धा त्या नटाशी गप्पा मारतो, काय बाबा कसं चाललंय, कसं आहेस, कुठं जाणार आहेस, पुढचा सिनेमा कुठला, असं तिथं काहीच नाही. कारण त्यांचं म्हणणं असं असतं की मी या चित्रपटाच्या निर्मात्याकडून या 12 तासासाठी पैसे घेतलेत, तर ते 12 तास माझे या सिनेमासाठी आहेत.
बर,
मग माझे मित्र, माझ्या मैत्रिणी, माझी मैत्री ही वेगळी. तर डिरेक्टर पॉईंट ऑफ व्ह्यूनी पाहताना माझा आता प्रयत्न असा राहील, आपण असं काही करू शकू का मराठीत, केलं तर मी सुद्धा तसं वागू शकेल का? तर हा पॉईंट ऑफ व्ह्यू मला क्लिअर झाला की साऊथ इंडस्ट्रीची डिसिप्लिन म्हणजे काय, तर ही.
महत्वाचा आहे. वा. याच्यामध्ये तू खलनायकाच्या भूमिकेमध्ये आहेस. सिनेमा सिलेक्ट करताना किंवा भूमिका घेताना तू काय काय क्रायटेरिया ठरवत असतोस? तू लेखक पण आहेस, तू दिग्दर्शक पण आहेस, तू अभिनेता पण आहेस, सर्व अंग तुला माहिती आहेत सिनेमाची, म्हणून एखादी भूमिका घेताना तू काय ठरवतोस?
मुळात मी क्रायटेरिया फक्त डिरेक्शन करताना ठरवतो की मी जी फिल्म मी दिग्दर्शित करतो ना, मी इतका चुझी आहे की म्हणजे मी आत्तापर्यंत 5 सिनेमे लिहिले आणि डिरेक्ट केले, पण मी नाही म्हटलेले 20 सिनेमे आहेत आणि मोठमोठ्या प्रोडक्शन हाऊसला.
बर,
म्हणजे अगदी नावं सांगितली तर थोडंसं आश्चर्य वाटेल की काय बोलतोय प्रवीण, पण मी नाही म्हटलो, कारण नाही म्हणण्यात एक ताकद आहे आणि नाही म्हणता आलं पाहिजे. नाहीतर मुळशी पॅटर्न नंतर माझ्याकडं रांग होती सिनेमांची, पण मी नाही म्हटलो, कारण मला ते काय म्हणतं ना, भसा भसा कामच करायचं नव्हतं.
ठीक. हो, 100%. हो
आणि तुला माहिती आहे ना, मला पैसे कमवण्यात खूप इंटरेस्ट आहे. मी तुला सगळ्यांना माहिती आहे, मी आजही टू व्हीलरवरच फिरतो. आपण तर शेजारी राहतो, तू मला बघतो, म्हणजे मी तुझ्याकडे आलो तरी मी टू व्हीलरवरच येतो, तू माझ्याकडे आला तरी टू व्हीलरवर येतो, की मी हॉटेलला जातो, चहा पितो, गप्पा मारतो.
हो हो.
ह्याच्या पलीकडे काय आहे आपल्याकडं? त्यामुळं कदाचित पहिला देऊळ बंद मी 10 वर्षापूर्वी केला आणि 10 वर्षात मी 5च सिनेमे केले.
मग हा झाला डिरेक्टरचा डिरेक्शन करतानाचा तुझा चुझीनेस.
हां, चुझीनेस.
सिनेमा घेताना.
सिनेमा घेताना मुळात मी ॲक्टिंग करतच नाही. मला म्हणजे अगदीच बाबा चौक सिनेमा दया, आता दयाचा पिक्चर आहे आणि दयाने तो खूप भारी लिहिला होता आणि दयाचा पहिला सिनेमा आहे, आपल्या दोस्ताचा पिक्चर येतोय, तर त्याच्या त्या स्वप्नाला आपला हातभार लागला पाहिजे, म्हणून मी दयाला हो म्हटलो.
बरोबर बरोबर केला.
उत्तम रोल झाला, दयाने करून पण उत्तम घेतला. नाहीतर मी कुठंच काम करायचा कंटाळा करतो. मी खूप लोकांना पण नाही म्हणतो. म्हणजे मला हिंदीतून पण खूप हे येतात रोल, तुमचा रोल असा असेल सांगू नका, मला करायचा नाही, मुळात मला यायचंच नाही, मला सिनेमा लिहायचे आहेत, मला डिरेक्ट करायचे आहेत, मी त्या गडबडीत आहे. त्यामुळं जे
पण मग असं असताना अहो विक्रमार्का कसं काय?
ते देवगिलसाठी कसं आलं, मुळशी पॅटर्न आल्यानंतर देवगिल माझ्याकडे आला त्याला मुळशी पॅटर्न साऊथमध्ये करायचा होता.
बर,
परंतु खूप कमी लोकांना माहिती आहे की Marathi लेखक दिग्दर्शक कुठल्याही ह्याची अपेक्षा न करता आपण सगळे राईट्स हे निर्मात्यांना देतो, कारण आपल्याला आपला सिनेमा होण्याशी मतलब असतं, त्यातनं पैसे किती मिळाले ह्याचं तर कधीच नाही.
मतलब असतो.
प्रत्येक म्हणजे आजही मराठीतला कितीही मोठा रायटर डिरेक्टर असू दे, त्याचं म्हणणं असतं की माझा सिनेमा करा बाबा, बरोबर की नाही?
हो. करेक्ट.
त्यामुळे आपले राईट्स सगळे निर्मात्यांकडे होते. त्यांनी ते हिंदीत आणि अनेक भाषांमध्ये दिले होते. साहजिकच पुनीत बालन आणि अभिजित भोसले माझे मित्र असल्यामुळं ते माझ्याशी चर्चा पण करायचे, तो त्यांचा मोठेपणा झाला. पण राईट्स हे निर्मात्यांकडे होते, त्यामुळे मी काही देवला देऊ नव्हतो शकलो त्यावेळी.
बर.
तरी तो कालांतराने भेटत राहिला, भेटत राहिला आणि मला माणूस म्हणून तो खूप आवडला.
बर.
म्हणजे खूप मोठा बिझनेसमन आहे देवगिल, पुण्यातला, खूप मोठा म्हणजे मोठा माणूस आहे.
बर. बर.
तर मला आश्चर्य व्हायला, एवढा मोठा माणूस आपल्याला येतो, नियमित भेटतो, हाय हॅलो, गप्पा टप्पा, आणि तो कलाकार म्हणून पण साऊथमध्ये म्हणजे काहीच क्रेज नाही आपल्याकडं.
फेमस आहे.
म्हणजे देवगिल असं रस्त्यावर वगैरे फिरू नाही शकत.
हो, त्याची खूप खूप क्रेज आहे. करेक्ट. हो.
म्हणजे आपण तरी कसं, मी मास्क लावून तरी इकडं तिकडं जातो पुण्यात आपला, तर त्यांच्याकडून अशी क्रेज आहे. तर हा माणूस येतो आणि मग त्यांनी मला कालांतराने हे स्क्रिप्ट असं ऐकवलं आणि तो म्हटला, मी साऊथमधल्या लोकांशी भांडलोय अक्षरशः की मला तुम्ही सगळं कास्टिंग तुम्ही करा, पण या रोलसाठी मला प्रवीण तरडे हवा आहे. तेव्हा तर बाहुबली सिनेमातला तो कालकेय आहे बघ, ई उ, तो नाही का बोलतो तो ह्यूज, तो हा रोल करणार होता. आणि राजामौली सरांशी पण हा थोडंसं की नाही मला प्रवीण तरडे पाहिजे. मग माझा लुक दाखवला तर राजामौली सर सगळ्यांना आवडला तो, अरे छान लुक आहे या याचा, पण देव तुझा पहिला सिनेमा आहे, पहिलं प्रोडक्शन आहे तुझं, तर तुला खात्री आहे ना? तो म्हटलंय बघा साऊथला तर काय आपल्याकडे सगळे आहेतच, मी स्वतः आहे, म्हणजे तो मराठीमध्ये मला प्रवीण तरडेचा फायदा होईल असं त्याचं म्हणणं होतं. तसं आता आपल्याकडं काय स्टारडम अशी कॉन्सेप्टच नाही आहे मराठीत. मराठीत हिरो ही चित्रपटाची गोष्ट.
नाही, पण 100% होईल, कारण तू तुझा क्राऊड तयार केलायस ना सातत्याने सिनेमे करून.
हां, म्हणजे माझा स्वतःचा एक क्राऊड आहे, कदाचित त्यामुळं माझे पाची सिनेमे हे चाललेले आहेत.
हां, फायदा होईल. चालले.
हे Marathi रसिक प्रेक्षकांचं प्रेम झालं. पण त्यांनी एवढं विनंती केल्यानंतर म्हटलं यार आपण तर असा माणूस नाही की पैशासाठी किंवा ह्याच्यासाठी करतो, किंवा मीच लेखक दिग्दर्शक आहे, त्यामुळे मला कामांची काही कमी नव्हती, मी माझ्यासाठी पण लिहिल, बरोबर की नाही?
हो, हो.
पण या देव गिलसाठी मी या रोलला हो म्हटलं आणि त्यांचं ते कपडे, गेटअप, मजा आली.
या सिनेमातला तुझा जो रोल आहे त्यातला बेस्ट सीन कुठला वाटतो तुला, की जो लोकांनी बघायला पाहिजे आणि तुला ऍक्टर म्हणून मजा आली करताना?
शेवटची फाईट, असा खूप चिखल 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 आहे, मड आहे आणि त्या चिखलात अरे बाप रे. बरं इथं मी तुला सांगितलं ना की माझी एंट्री होती सिनेमात आणि मी असं चालत येतो, मग बूट टक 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 असे बूट येतात. अरे एक दिवसभर अख्खे ते बूटच घेत होते. अरे म्हटलं अरे या की गुडघ्यावर या, कमरेवर, चेहऱ्यावर या ना, माझा चेहरा पण आवडतो मला. पण ती लोक टक टक टक. अरे म्हटलं काय आहे? तो म्हटलं नाही, हमारे साउथ में एक बार हीरो को छोड़ देंगे, लेकिन हमारे इधर विलन की अहमियत है, विलन आएगा तो इस ढंग से ही आएगा.
विलन.
आईला म्हटलं आपण हिरो तर तासाभरात उरकतो, हिरोची एंट्री बिंट्री आपलं बजेट आणि ह्याच्यात. तर त्यांनी ते विलनवर एवढं हे केलं. तर त्यानंतर ती जी माझी फाईट होती ना, तो फाईटचा सिक्वेन्स हा माझा सगळ्यात आवडता सिक्वेन्स आहे. कारण एक तर तेलुगू तमिळ बोलायचं नव्हतं, मारामारीच करायची होती, जी मूळची पॅटर्नामध्ये आपण दर मिनिटाला केली आहे. पण हे खूप अवघड होतं आणि ते भांडणं इम्पॉर्टंट का, त्या फाईट माझ्यासाठी महत्त्वाची का, तर ना माझं एक छोटं ऑपरेशन झालं
बर.
जिममध्ये. हेवी वेट मी म्हणजे माझा इन्स्ट्रक्टर खूप मोठा इन्स्ट्रक्टर आहे, मला 10 वेळा सांगत होता, प्रवीण सर बाद झालं. तर आपली एक असते ना हवा, त्याला मी काल 110 उचललं होतं, आज मला 120 वर जायचंय, मी 120ने 5 रिपिटेशन तरी मारतो.
नका घेऊ.
तो म्हटला ऐका सर, 100नी तुम्ही अप्रतिम मारता, 120 तुमचं नाही, तरी मी इकडं 10 kg इकडं 10 kg टाकलं, kg का LBS असं होतं. आणि मी मारलं, मी 2 रिपिटेशन मारल्या, पण तिसऱ्या रिपिटेशनला मला पोटावर ताण आलेलं कळलं आणि मी ठेवायला सांगितलं. मला असं थोडं दुखल्यासारखं झालं. आणि नेमकी दुसऱ्या दिवशी Puneet Balan celebrity cricket league, तुला तर माहितीच आहे क्रिकेट म्हणजे आपलं पॅशन आहे. तिथं फिल्डिंग करताना फायनल मॅच होती, महेश मांजरेकर वर्सेस प्रवीण तरडे. आणि तर <laughs> म्हणजे माझे गुरुवर्य माझ्या समोर होते, पण मॅच जिंकायचीच.
अरा तिथं पण तसंच
त्यामुळं एक तर महेश मांजरेकर पण वेडे क्रिकेटसाठी, फुल खुन्नसनी मॅच चालली होती फायनल. आणि मी एके ठिकाणी डायू मारली, भान नाही राहत, मला माहिती होतं काल आपल्याला काहीतरी झालंय जिममध्ये, तरी मी डायू मारली आणि ती डायू पोटावरच पडली.
लागलं.
आणि तिथं मात्र गडबड. तरी मी कसं बसं कसं बसं रेटलं, पण काय तो जय दुधाने इतकं भारी खेळला मांजरेकरांकडनं की आमची ती मॅच थोड्यासाठी गेली.
हो,
पण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मला ना जाणवायला लागलं की नॉर्मल त्रास नाही आहे. मी जाऊन चेकअप केलं, सोनोग्राफी काय ते असतं सगळं. डॉक्टर म्हटले इमिजिएट ऑपरेशन करावं लागेल, तुझं थोडंसं फाटलंय आत.
टिअर झालं होतं.
हां, अरे बापरे, नाही नाही लागलं नव्हतं तोपर्यंत, गॅप होती, गॅप होती, झालं होतं एक महिना आधी, आणि मध्ये गॅप होती, त्यांचा फोन येणार होता.
म्हणजे शूटिंग, विक्रमार्का शूटिंग. अच्छा अच्छा अच्छा.
म्हटलं चला पटकन ऑपरेशन करून टाकू.
डायरेक्ट आमचे डॉक्टर बिवरे, जे माझ्या चित्रपटांची गाणी लिहितात, म्हणजे धर्मवीरची गाणी त्यांनी लिहिलीत, 1, 2 मध्ये त्यांनी लिहिली ते आणि मंगेश कांगणे. तर मी ॲडमिट झालो तर डॉक्टर स्वतः आपले जवळचे डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित ऑपरेशन करून घेतलं आणि सक्सेसफुल झालं. थोडंसं एम्बेलिक हर्नियाला ते ताण पडल्यामुळं थोडंसं टेअर झालं आणि झोपलेलो तर कुणीतरी पोस्ट टाकली असेल ना बाहेर की प्रवीण, प्रवीण सर, काय get well soon Praveen sir वगैरे.
प्रवीण ॲडमिट.
ती ह्यांनी ऐकली, वाचली बातमी.
कोणी?
देवगिल.
देवनी. हां.
देवगिल पळत हॉस्पिटलला. तर मी झोपलेलो असं संपूर्ण ते बँडेड वगैरे, तर त्याच्या डोळ्यातच पाणी. तर मला वाटलं की मित्र, म्हटलं काय हो सर?
इमोशनल.
तो म्हटला सर एक सांगायला आलो. तू काय? म्हटलं मी 2 फेब्रुवारीपासून शूटिंग लावलं होतं, कारण पिक्चरचा जो फाईट मास्टर आहे तो म्हणजे कोण? पुष्पा. पुष्पा पिक्चर ज्यांनी केला सतीश गारू म्हणून ते आहेत. तर आला म्हटलं काय? तर म्हटलं त्यांची डेट मिळाली आहे, त्यांची डेट मिळतच नाही, तर ते करतायत काहीतरी. आईला राव म्हटलं काय करायचं? मी डॉक्टरकडे पाहिलं, डॉक्टर म्हटले मनात पण आणू, मनात पण आणू नकोस, मी तुला इथून सोडणार नाही. एक तर 6-7 दिवस तर तू इथंच ॲडमिट असणार आहेस. म्हटलं डॉक्टर मी डिरेक्टर आहे, Marathi सिनेमा एक एक रुपयासाठी आपण झटतो, तर तुम्ही काही करा डॉक्टर, मला तुम्ही काहीतरी इंजेक्शन फिंजेक्शन द्या.
इथं तर त्यांना.
तोपर्यंत मला माहीत नव्हतं फाईट सिक्वेन्स कसा प्लॅन केलाय. नाही नाही डॉक्टर आपला दोस्त आहे हो. परत देवगिलने त्याचं सर्वस्व पणाला लावलंय या सिनेमात, बजेट कशी बशी सगळं. 8 दिवस झाल्यावर 2 तारखेला मी सकाळी सेटवर मेकअप करून जाईपर्यंत मला माहितीच नाही सेट काय, सगळं मेकअप केलं. मेकअप करून गेलो आणि मी बघितलं, देवला म्हटलं ये काय आहे? संपूर्ण असा चिखल आणि त्या चिखलात मारामारी. अरे देवा म्हटलं देव, अरे माझे टाके टाके ओले. मी डॉक्टरकडे बघतोय, डॉक्टर म्हटले चला निघा. म्हटलं नाही हो, आता एवढं यांनी खर्च केलाय. म्हटलं असं नको कुणी म्हणायला, Marathi माणूस बघा राव आमचं नुकसान करून गेला, साऊथची लोक काय म्हणतील. म्हटलं नाही नाही करायचं. मग त्यांनी काय केलं, ते सगळं काढलं आणि माझे जिथं टाके होते 2 ठिकाणी तिथं काहीतरी प्लॅस्टिकचं असं कोटिंग केलं की मी चिखलात गेलो बिलो तरी पाणी नाही लागणार.
बर.
त्यामुळे पाणी लागण्याचा प्रश्न गेला. आता प्रश्न राहिला होता तिथं बुक्की बिक्की बसली तर काय.
बुक्की लागला.
म्हटलं झालं कुलीमधला अमिताभ बच्चन आपला आता. तर तर ना मला ते टेन्शन सारखं आणि सारखं, भले त्यांनी तोंडावर मारू दे, मला वाटायचं बुक्की पोटावर बसणार आहे आता. आणि मी ना एरवीच्या आईला फायटिंग करताना आपण कसे आहेत, कोण आहेत आपण, हा ज्या आईला तालुका कुठला आहे आमचा, मुळशी, नातखुळा, आपला पॅटर्नच वेगळा आहे.
खरंय. नादखुळा.
आणि म्हटलं चायला मला सारखी भीती वाटायला लागली की, तर देवनी मला शब्द दिला की मी डोंट वरी, तुझ्या पोटावर मारणार नाही. आणि त्यांनी ते पाळलं. पण ते दोरी लावून जे उचलायचे, मग मी ना 2-2 पेन किलर खायचो.
तर होतो ना स्ट्रेस येतो. काय बोलतो?
2-2 पेन किलर खाऊन मी तिथं उभा राहिलो. पण एकच, कोणी म्हटलं नाही पाहिजे यांच्या आईला Marathi माणसामुळं साऊथवाल्यांचं नुकसान झालं. Marathi माणूस ऑपरेशन झाला तरी उभं राहिला आणि शॉट दिले. आणि तुम्ही सिनेमात ते शॉट बघा, इतके अवघड.
बर.
त्या एका शॉटमध्ये अख्ख्या पिक्चरभर मी फिट आहे, एकदम फिट अँड फाईन. त्या एका पिक्चरमध्ये मला पोट आहे तेवढ्या शॉटला, कारण का ऑपरेशन झालं होतं आणि ते ब्लोटिंग होतं, सुजलेलं होतं सगळं.
तो करून. हा हा हा.
आणि तो शॉट पण कसा आहे बघ, ट्रेलरमध्ये पण आहे, तो माझ्या पोटा अशी फाईट मारतो आणि मी असा 30 एक फूट हवेत जातोय, तिकडं सगळे हवेत जातात, काही झालं की हवेत जातात, लात मारली हवेत, बुक्की घातली हवेत.
पण बापरे. हो,
आणि माझं <laughs> ऑपरेशन झालेलं आणि मी हवेत. 2 सिक्वेन्स झाले की ते म्हणायचे खाली उतरा, मग चहा कॉफी. मी म्हटलं चहा नको, कॉफी नको. शॉर्ट झाला, मी लटकून राहतो असाच.
सारखं उचल उचल कोण?
मी वरती थांबायचो 10-10 मिनिटं लटकून, पण खाली यायचो नाही. अशा पद्धतीने ते 3 दिवस काढले. म्हणून या पिक्चरमधला तो फाईटचा सिक्वेन्स माझ्या मेमरीत बसलेला आहे.
तो सिक्वेन्स
कारण त्या वेदना पण काही झालं तरी सीन करायचा म्हणजे करायचा, ही आपली भावना.
कमिटमेंट. नाही, मलाही भारी वाटलं.
हां, त्यांनी आणि Marathi माणसांनी साऊथवाल्यांचं नुकसान केलं नाही, वेदना झाल्या, त्रास सहन केला, पण शॉट तगडा दिला.
याच्यामध्ये हा अनेक भाषांमध्ये सिनेमा येतोय आणि मला असं कळलं की सगळ्या भाषांमध्ये पण तूच बोललेला आहेस. मला वाटतं हिंदी, Marathi, तेलुगू, कन्नड. कसं काय हे बाकीच्या भाषा कशा काय तुला येतात भाषा बोलायला?
नाही, हे बघ शूटिंगमध्ये कसं आहे, श्रीधर गारू म्हणजे गारू म्हणजे जी, आपल्याकडं जी एक आपण सर जी म्हणतो तसं गारू, हां प्रवीणजी, तसं श्रीधर गारू.
हां हां. प्रवीणजी तसं.
ते श्रीधर गारू मला शिकवायला होते भाषा. तर आपण पाठांतरामध्ये चोख चोख म्हणजे 4 म्हणजे 15 ओळी दिल्या तरी छपाक 3-4 मिनिटात पाठ.
चोख विषय नाही. <chuckles>
तर ना मी त्यांना काय म्हणायचो, हा जो साऊथ तेलुगूमधला डायलॉग आहे तो तुम्ही तेलुगूत लिहायचा आधी.
बर.
तेलुगूत लिहिलं की तोच डायलॉग तुम्ही देवनागरीमध्ये लिहायचा.
देवनागरी.
म्हणजे काय बाबा, दंडकालोंची गालीकोडा बाटक वलदानी केली, ओके, असा डायलॉग आहे. तर मी हा दंड का लोंची आणि त्याच्या खाली अर्थ लिहायचा. आणि हे 3 झाल्यावर व्हॉइस नोटमध्ये त्यांनी मला म्हणून पाठवायचं.
अच्छा, आई गो.
त्यामुळे 8-8 ओळी जरी पाठवल्या तरी मी ते जे देवनागरीत लिहिलंय ते मराठीत पाठ केल्यासारखं घ्यायचो. टोन जो त्यांनी मोबाईलवर मला पाठवलाय तो घ्यायचो.
डिक्शन.
आणि पाठांतराला तर आपण किंगच आहे, पाठांतर चोख. त्यामुळं कित्येकदा ते तेलुगू जे आर्टिस्ट होते ना ते सुद्धा मला म्हणायचे की हे टेक्निक क्या आहे.
काय बोलतो, हे भारी आहे.
हा, कारण त्यांनाही तसं पाठांतर व्हायचं नाही त्यांचं, की तुम्ही पाठ करता कसं.
पण मग हे शूट करताना तुम्ही आधी तेलुगू शूट करायचं मग कन्नड असं केलेलं आहे?
हा, हे बघ, तेलुगू कन्नड, काय काय कन्नड काय ಇದಕ್ಕೆ ಈಶ್ವರ ಕೃಪೆ ನನ್ನ ಜನರು ಬಳಸುವ ಯಂತ್ರೋಪಕರಣಗಳು असे काहीतरी डायलॉग असलेले, मग ते लिहून घ्यायचे. ಇದಕ್ಕೆ ಈಶ್ವರ कृपे ನನ್ನ ಜನರು, हा ನನ್ನ ಜನರು म्हणजे माझी माणसं.
हां, आलं मला लक्षात. पण तसं असं अल्टरनेट करायचं तू. आता तू मगाशी बोलता बोलता बाहुबलीमधला तो कालकेचं सांगितलंस ना, त्याची ती एक स्टाईल फेमस झाली.
हा
प्रत्येक पंचलाईन असते तुमची.
हा,
तुझी याच्यात काय पंचलाईन आहे का?
नाही ह्याच्यात ना मला खूप कमी बोलणार आहे तो.
किंवा स्टाईल, तुझी काय स्टाईल फेमस होणार आहे?
हा, स्टाईल फेमस आहे माझी. मी ना, माझं एक सिंहासन आहे, सिंहासन वगैरे आहे आम्हाला. हा, सिंहासन आहे, अड्डा आहे, गब्बर सिंगला अड्डा आहे, मोगॅम्बोला अड्डा होता, शानमध्ये कुलभूषण खरबंदा, हे आपल्याला सवयी रे. मोठा विलन म्हटलं की अड्डा.
अड्डा.
आता मुळशी पॅटर्नमध्ये अड्डा म्हणजे आपापल्या घरातच सीन शूट केलेत सगळ्यांचे, कसला आलाय अड्डा. पण हे साऊथवाल्यांनी ना माझ्यासाठी असं एक काही कोटी रुपये खर्च करून सेट बनवला होता. माझा अड्डा, माझं सिंहासन, तो गेटअप. तर ना तिथं ते जी माझी येण्याची स्टाईल होती, आणि नंतर मी एक उडी मारून येतो हवेत अशी, फॅन्टम नावाच्या कॅमेऱ्यावर ते शूट केलंय. मी वापरलंय फॅन्टम, सरसेनापती हंबीरराव मध्ये वापरलाय, आणि आत्ता धर्मवीर 2ला पण वापरलाय.
बर बर.
खूप महागडा असतो तो कॅमेरा, म्हणजे नॉर्मल कॅमेऱ्याचं भाडं 25,000 असेल तर फॅन्टमचं 1 लाख असतं पर डे, असं असतं.
एवढं आहे.
त्या कॅमेऱ्यावरती तो शूट केलाय, तो माझा खूप आवडता आहे.
वा. शेवटचा प्रश्न विचारतो, मग आपण थांबूया. <clears throat> तू जसं सुरुवातीला आपण बोललो ना, साऊथ इंडस्ट्रीची ही गोष्ट तुला महत्त्वाची वाटते, त्या कलाकारांबद्दल बोललोस. आता तिथली भव्यता तुला कळली आहे, तिथल्या लोकांचा स्वभाव किंवा वर्तन कळलेलं आहे, तुला Marathi पण माहिती आहे, तिथनं काय चार गोष्टी उचलशील आणि आपल्याकडे आणशील?
साऊथ इंडस्ट्री ही स्वतःचे देवदेवता, स्वतःचा धर्म, स्वतःची संस्कृती, स्वतःची परंपरा, स्वतःचा पेहराव, स्वतःची कुटुंबवत्सल संस्कृती, तिथली शेती ही त्यांच्या बॅकड्रॉप असतो बघ. सिनेमा रूट्सशी जोडले गेलेले आहेत.
रूट्स जसं
माझेही बरेचसे सिनेमे रूट्सशीच असतात, मी त्याच्याशिवाय वेगळा सिनेमा करत पण नाही.
तसंच आहे. हो, अगदी असूच शकत नाही.
माझा सिनेमा चकचकीत असूच शकत नाही, कारण मी स्वतः चकचकीत नाही. मी ज्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीतून आलोय ती चकचकीत नाही, ती ओबडधोबड आहे. तर माझे सिनेमेही त्यामुळं ओबडधोबड असतात. तर तिकडचा जो साऊथमधला हे स्वतःला स्वतःची छोटीतली छोटी गोष्ट मोठं करण्याची जी वृत्ती आहे, बॉलिवूडनी कसं, बॉलिवूडने आपला देश, आपली परंपरा नाही दाखवली.
चित्रपटांमधून. बॉलिवूडनी काय केलं? बॉलिवूडनी एक कल्पनाशक्ती लादली आपल्यावरती, सतत आपल्या फॅन्टसी आपल्या जीवावर लादली.
करेक्ट. फॅन्टसी. हो.
आपली संस्कृती, आपली परंपरा खूप कमी दिसली, पण साऊथवाल्यांनी परंपरा दाखवली. स्वतःचे कपडे, स्वतःची लुंगी सुद्धा ते ज्या पद्धतीने दाखवतात, कपाळावरचा टीका पण भस्म ज्या पद्धतीने दाखवतात, गळ्यातला रुद्राक्ष, सिनेमॅटिक लिबर्टी देतात स्वतःच्या परंपरेला.
ग्लॅमराईज केली. हो. सिनेमॅटिक त्याला व्हॅल्यू.
तर अशी परंपरा आणि संस्कृती ही आपल्या सिनेमात आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेल.
वा.
म्हणून राजामौली, जसं मराठीत मी महेश मांजरेकरांना माझे गुरु मानतो, तसे राजामौली हे माझे आयडॉल आहेत भारतीय सिनेमात.
वा वा. मला खात्री आहे की या सगळ्या गप्पांनंतर सिनेमा बघण्याची निश्चित बघण्याचं कुतूहल वाढलं असेल. मला तर ती सिक्वेन्स आता बघायचा, फाईट सिक्वेन्स. पण प्रवीण, तू ज्या कमिटमेंटनी हा सिनेमा केला आहेस आणि ज्या आता तुझ्या बोलण्यातनं पण मला तो खरेपणा दिसतोय, तर मला निश्चित खात्री वाटते की हा सिनेमा भरपूर यश मिळवेल आणि तुला खूप सारे नवीन ऑफर्स सिनेमा <laughs> साऊथमध्ये येतील, साऊथवाल्यांना नवीन खलनायक मिळेल. तर तुला खूप शुभेच्छा आणि तू Mitramhane Limelite मध्ये आलास याबद्दल खरंच आभार.
आणि माझेही दोन सिनेमे एका महिन्यात येत आहेत. 30 ऑगस्टला विक्रमार्का येतोय, ज्याच्यात मी अभिनय केलाय, आणि 27 सप्टेंबरला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 येतोय.
याला म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणे.
दोन पक्षी नाही, धर्मवीरच्या ह्याच्यावर तर भेटूच, तिथं मेन सौमित्र, तर मग तुम्हाला अजून काही काही हा जलवा ऐकायला मिळेल.
<laughs> हा, ते तर आपण नक्की बोलूया.
तर हे दोन्ही सिनेमे नक्की पहा, दोन्हींचे जॉनर वेगळे, धमाले.
जरूर बघा. 30 तारखेला, 30 ऑगस्टला हा सिनेमा रिलीज होणार आहे, तर थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण सिनेमा खूप लार्जर दॅन लाईफ आहे आणि थिएटरमध्ये बघायला मजा आहे.
नाही नाही, अहो विक्रमार्का हा थिएटरमध्येच बघितला पाहिजे, कारण खूप भव्य आणि मोठा सिनेमा आहे, मोठ्या पडद्यावर बघा.
मध्येच. तर ही मुलाखत कशी वाटली मला जरूर सांगा. प्रवीण सोशल मीडियावर आहे, मी पण आहे, आणि सिनेमा नक्की बघा. Thank you. थांबतोय.
धन्यवाद.